मित्रांनो, आज आम्ही संध्याकाळच्या वेळेस शाळेत फेरफटका मारण्यासाठी निघालो आहे. मित्रांनो, नॅशनल हायवे यापासून काही अंतरावरच आमची शाळा लागते. मित्रांनो, सायंकाळच्या वेळेस या शाळेला आज भेट देण्यासाठी आपण आलो आहोत. शाळेचं गेट बंद असल्या कारणाने आपल्याला जाता येत नाही, तरीही आता आपण जाणार आहोत. सर्वांनाच ज्ञान देणारी, संस्कार लावणारी, तसेच सर्वांचे आयुष्य उजळून टाकणारी अशी ही माझी शाळा डोंगराच्या पायथ्याशी वसलेली आहे.
तर हॅलो मित्रांनो, आज आपण आलो आहोत अजिंक्यतारा शाळेमध्ये.
मित्रांनो, या शाळेचे उद्घाटन श्रीमंत अभयसिंह महाराज यांच्या हस्ते करण्यात आले होते. शाळेच्या आवारात आणि परिसरामध्ये अशी वेगवेगळी फुलझाडे तुम्हाला पाहायला नक्की भेटतील. शाळेच्या या आवारामध्ये शेवंती, गुलाब, बोगनवेल अशी वेगवेगळी फुलझाडे शाळेच्या सजावटीमध्ये किंवा सौंदर्यामध्ये अधिकच भर घालताना दिसत आहे.
तर हॅलो मित्रांनो, खरंच म्हणजे आज आम्ही शाळेमध्ये आलो आहोत फेरफटका मारण्यासाठी. ज्या लहानपणी शाळेत होतो म्हणजे अजिंक्यतारा विद्या मंदिर शाहूनगर शेंद्रे शेंद्रे गावामध्ये माझी ही शाळा अगदी लहानपणापासून मी या शाळेमध्ये वाढलो, शाळेमध्ये संस्कार झाले आणि आज खूप दिवसांनी शाळेची खूप आठवण झाली, म्हणून एकदा असं वाटलं की या शाळेला आपण शाळेमध्ये जावं आणि जरा बघून यावं की खरोखरच पहिल्यासारखी शाळा आहे की काहीतरी अजून बदल झालेत. म्हणूनच मी आज शाळेला भेट देण्यासाठी आलो. पण मज्जा अशी आहे की शाळेमध्ये कोणीच नाही आहे, कारण संध्याकाळच्या या वेळेस आणि तशी उन्हाळ्याची सुट्टी पण सध्या चालू आहेत. या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये सध्या तरी दहावी बारावीचे क्लासेस असतात, पण आपण संध्याकाळच्या वेळेस आल्यामुळे इथे कोणीही नाही आहे सध्या. तरी पण आपण शाळेमधले जे सौंदर्य आहे शाळेचे ते आपण आज पाहणार आहोत. तर चलूया आपण शाळेचे सौंदर्य पाहूया आणि तुम्हाला एक नवीन आमच्या शाळेची ओळख करून देतो.
मित्रांनो, या शाळेला आधीपासूनच गुणवान शिक्षकांची तसेच विद्यार्थ्यांची सुद्धा परंपरा लाभली आहे.
उन्हाळ्याच्या सुट्टी असल्याकारणामुळे येथे समर कॅम्प किंवा वेगवेगळे कॅम्पसुद्धा आयोजित केले जातात. या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे या शाळेला दरवर्षी शंभर टक्के निकाल लागत असतो. या फलकावर गुणवान विद्यार्थ्यांचे नावंसुद्धा लिहिली जातात, तसेच त्यांचा योग्य तो सन्मानसुद्धा केला जातो. शाळेमध्ये कला शिक्षक असणाऱ्या श्री व्ही जाधव सर यांनी सर्व शाळेमधील चित्रे काढली आहेत. पंचांग वाचण्याची सवय किंवा एखादी आवडती कथा असू दे किंवा सुविचार या सर्वांची सोय खरोखर शाळेमधूनच होते. विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये अत्यंत उच्च कोटीच्या पदापर्यंत पोहोचवण्याची जी धमक असते ती खरोखर शाळेमधूनच आपल्याला मिळत असते. मधली सुट्टी झाली की जेवण करायला जायचो आणि जेवण झाल्यावर येथेच आम्ही पाणी प्यायला यायचो. या नळावर सुद्धा नंबर लागायचे आणि त्यातूनच खूप भांडणे व्हायची. खरोखर काय ती भांडणे असायची. हे आमच्या शाळेचे पटांगण.
तर मित्रांनो, खरंच शाळेमधली आठवण इतकीच भारी वाटते की ते क्षण आणि ते मोमेंट खरंच परत यावं असं खूप वाटतं. शाळेमधले ते मित्रा मित्रांची जी मज्जा असेल किंवा शाळेमध्ये असणारा जो शिक्षकांचा मार असू दे किंवा त्यांचे जे संस्कार असू दे, खूप म्हणजे अगदी स्नेहसंमेलन असू दे, शाळेमध्ये विविध कार्यक्रम असू दे किंवा सहल असू दे, खरोखर शाळेमधले जे आठवणी असतात ना ते इतक्या सुंदर आणि इतक्या भारी वाटतात की म्हणजे जणू काही ती संपूर्ण आयुष्यभर पुरणारी शिदोरीच आहे.
मित्रांनो, या शाळेमध्ये पाचवी ते बारावीपर्यंत शिक्षण शिकवले जाते. जर तुम्हाला कॉलेजमध्ये जर जायचं असेल तर तुम्हाला आर्ट, कॉमर्स किंवा सायन्स या शाखेमध्ये सुद्धा ॲडमिशन घेता येते.
शाळेचे प्रार्थना गीत किंवा देशाचे राष्ट्रगीत म्हणण्याचे सर्वात सर्वोत्तम ठिकाण ते इथूनच सुरू होते. सर्व विद्यार्थ्यांना एकत्रित करून प्रार्थना गीत किंवा प्रश्नमंजुषा असे वेगवेगळे कार्यक्रम या पटांगणावर घेतले जातात.
तर मित्रांनो, आता आपण शाळेच्या दुसऱ्या मजल्यावर जाऊया.
मित्रांनो, माझी शाळा अगदी गावापासून लांब म्हणजेच एका डोंगराच्या कुशीमध्ये वसलेली आहे. शाळेमधले असे वर्ग पाहिल्यानंतर खरोखर शाळेत केलेली मज्जा आणि खोड्या कोणाला आठवणार नाही. वर्गाच्या भिंतीवरील अशी वेगवेगळी शालेय माहिती किंवा पुस्तकी ज्ञान खरोखर वाचायला खूप आवडत असे.
काय दिवस होते यार. हा.
जल वाचवा किंवा झाडे जगवा या सर्व संकल्पना खरोखर आपल्याला शाळेपासून मिळू शकते, अन्य कशापासूनही नाही. शाळेमध्ये खालच्या मजल्यापेक्षा वरच्या मजल्यावर शिकण्याची मजा खरोखर काही वेगळीच असे. संपूर्ण समाजाला व्यसनमुक्त किंवा विकारमुक्त करायचं असेल तर त्याची सुरुवात खरोखर ही शाळेपासूनच होते, याचाच हे प्रत्यय.
याद आ रहा है. माझं कशाला?
येथूनच आम्हाला मधल्या सुट्टीत भात मिळत असे.
ही आमची आमची भाताची आमच्या मामी भात घेऊन असं बसायचा. आम्ही इथं लाईनीनं असं वाडा घ्यायचो, मग आम्ही आम्हाला द्यायचा, मग आम्ही जाऊन ग्राउंडवर जेवायचो. काय? हा बोल.
हे आमच्या शाळेतील सर्वात मोठे मैदान. क्रीडांगणाच्या खालच्या बाजूस निलगिरीचे वेगवेगळी झाडेसुद्धा लावण्यात आली आहेत. तर मित्रांनो, कला शिक्षक यांची कला तसेच शिवदास सर यांची थोडीशी कॉमेडी तुम्हाला यात बघायला नक्कीच मिळेल.
तेज तम अंश पर कंठ जिमी कंस पर दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हे कोण दिलंय तुम्हाला त्यांनी?
चाहे कोई मुझे जंगली कहे, कहने दो जी कहता रहे, हम प्यार के तूफानों में घिरे हैं, हम क्या करें. चाहे कोई मुझे जंगली कहे, कहने दो जी कहता रहे, हम प्यार के तूफानों में घिरे हैं, हम क्या करें. चाहे कोई मुझे जंगली कहे.